जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचा 12 आणि 13 श्लोक यांचा मूळ श्लोक आणि त्यांचे सविस्तरमध्ये अर्थ आपण पाहणार आहोत. श्लोक नंबर 12. तस्यं सज्जनय हर्षं कुरु वृद्धाः पितामह सिंहनादं विनद्योच्यो शंखं दद्मो प्रतापवान. तस्य सज्जन य हर्षम, दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न होणे हे शंख ध्वनीचे कार्य आणि शंखध्वनी कारण आहे. म्हणून येथे शंखध्वनीचे वर्णन अगोदर आणि हर्ष होण्याचे नंतर व्हायला पाहिजे. अर्थात या ठिकाणी शंख वाजवून दुर्योधनाला हर्षित केले असे म्हणायला पाहिजे, पण असे न म्हणता दुर्योधनाला हर्षित करीत भीष्माचार्याने शंख वाजवला असे म्हटले आहे. असे म्हणून संजय असा भाव प्रकट करीत आहे की पितामह भीष्माचार्यांच्या शंखवादन क्रियेने दुर्योधनाच्या मनात हर्ष उत्पन्न होणारच. भीष्माचार्यांच्या प्रभावाचे द्योतक म्हणूनच संजय त्यांच्यापुढे प्रतापवान विशेषण लावतात. कुरुवृद्ध, जरी कुरुवंशीयांमध्ये वयाच्या दृष्टीने भीष्माचार्यांपेक्षाही जास्त वयोवृद्ध बाल्हिक होते, तरीही कुरुवंशीयामध्ये जे काही वयोवृद्ध लोक होते त्या सर्वात भीष्माचार्य धर्माला आणि परमेश्वराला विशेष अर्थाने जाणत होते. म्हणून ज्ञानवृद्ध असल्याने संजय भीष्माचार्याला कुरुवृद्ध हे विशेषण लावतात. प्रतापवान, भीष्माचार्याच्या त्यागाचा फार मोठा प्रभाव होता. त्यांनी कनक कामिनीचा त्याग केला होता. अर्थात त्यांनी राज्याचाही स्वीकार केला नाही आणि विवाहही केला नाही. भीष्माचार्य शस्त्रास्त्र विद्येमध्ये अत्यंत निपुण होते, तसेच शास्त्रेही उत्तम रीतीने जाणत होते. त्यांच्या ह्या दोन्ही गुणांचाही लोकांवर फार परिणाम, मोठा प्रभाव होता. जेव्हा एकटे भीष्माचार्य आपल्या बंधूंसाठी काशी नरेशांच्या कन्यांना स्वयंवरातून हरवून आणत होते, तेव्हा स्वयंवरासाठी एकत्र जमलेले सर्व क्षत्रिय त्यांच्यावर तुटून पडले, परंतु एकट्या भीष्माचार्याने त्यांना नामोहरम केले. ज्यांच्याकडून भीष्माचार्य शस्त्रास्त्रविद्या शिकले होते त्या गुरु परशुरामासमोरही त्यांनी आपली हार स्वीकारली नाही. अशा प्रकारे त्यांच्या शस्त्रास्त्र विद्येमधील नैपुण्याचा क्षत्रियावर फार मोठा प्रभाव होता. जेव्हा भीष्माचार्य शरपंजरी पडले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धर्मराजाला म्हटले होते की आपल्याला धर्मविषयक काही शंका असतील त्याचे समाधान भीष्माचार्याकडून करून घ्यावे, कारण शास्त्रज्ञाचा सूर्य अस्त मानाला जात आहे, अर्थात भीष्माचार्य इहलोक सोडून जात आहे. अशा प्रकारे शास्त्राविषयी त्यांच्या दुसऱ्यावर फार मोठा प्रभाव होता. पितामह या पदाचा आशय असा वाटतो की दुर्योधनाने धूर्तपणाने म्हटलेल्या वचनांना द्रोणाचार्यांनी मुळीच उत्तर दिले नाहीत. त्यांनी असे ओळखून घेतले की दुर्योधन धूर्तपणाने मला फसवू पाहत आहे, म्हणून त्यांनी मौन धारण केले. परंतु पितामह आजोबा असल्यामुळे भीष्माचार्यांना दुर्योधनाच्या धूर्तपणात त्याचा बालिशपणा दिसतो, म्हणून भीष्माचार्यांनी द्रोणाचार्याप्रमाणे मौन धारण न करता वात्सल्यामुळे दुर्योधनाला आनंदित करीत शंख वाजवला. सिंहनादं विनद्योच्चं हा शंकाः दध्मु. ज्याप्रमाणे सिंहाची गर्जना ऐकून हत्तीसारखे मोठमोठे पशुसुद्धा भयभीत होत, अशा प्रकारे गर्जना केल्याने सर्वांनी भयभीत व्हावे आणि दुर्योधनाने खुश व्हावे या भावनेने भीष्माचार्यांनी सिंहाप्रमाणे गर्जना करून जोरात आपला शंख वाजविला. द्रोणाचार्यांचा दुर्योधनाशी विद्येचा संबंध होता आणि भीष्माचार्याचा जन्माचा अर्थात कौटुंबिक संबंध होता. जेव्हा विद्येचा संबंध असतो तेव्हा पक्षपात होत नाही, परंतु जेव्हा कौटुंबिक संबंध असतो तेव्हा स्नेहवश पक्षपात होतो.
म्हणून दुर्योधनाद्वारा चलाखीने म्हटले गेलेले एक वचन ऐकून द्रोणाचार्य गप्प बसले. त्यामुळे दुर्योधनाचा मानसिक उत्साह भंग झाला. परंतु दुर्योधनाला उदास पाहून कौटुंबिक स्नेहामुळे भीष्माचार्य शंख वाजवितात. श्लोक 13. ततः शंखाश्च भेर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यत सशब्दस्तुमुलोकोऽभवत्. ततः शंखाच भैर्यश्च पणवाननको गोमुखः. भीष्माचार्यांनी जरी युद्धारंभी घोषणा करण्यासाठी शंख वाजवला नव्हता, तर दुर्योधनाला प्रसन्न करण्यासाठीच शंख वाजवला. परंतु कौरव सैन्याने भीष्माचार्याने हे शंख वादन म्हणजे युद्ध सुरू झाल्याची घोषणा समजली. म्हणून भीष्माचार्याने शंख वाजवल्याबरोबर कौरव सैन्यातील शंखादी रणवाद्ये एकदम वाजू लागली. शंख शंख समुद्रात उत्पन्न होतात. हे भगवंताच्या पूजेच्या वेळी आरती ओवाळताना उपयोगात आणतात. मंगलकार्य प्रसंगी तसेच युद्धारंभी तोंडाने हवा फुंकून हे वाजवले जातात. भेरी. भेरीला नगारे असे म्हणतात. मोठ्या आकाराच्या नगाऱ्याच्या नौबत म्हणतात. ते नगारे लोखंडाने बनवलेले असतात आणि म्हशीच्या कातड्याने मढवलेले असतात. हे लाकडाच्या दांड्याने वाजवले जातात. हे देवालयात तसेच राजलोक आपल्या किल्ल्यामध्ये ठेवतात. उत्सव आणि मंगलकार्य प्रसंगी हे प्रामुख्याने वाजवले जातात. राजांच्या किल्ल्यामध्ये हे रोज वाजवले जातात. पणव. पणवाला ढोलक असे म्हणतात. हे लोखंडापासून अथवा लाकडापासून बनवतात आणि बकराच्या कातड्याने मढवतात. त्यांना हातांनी किंवा लाकडाच्या दांड्यांनी वाजवतात. हे आकारात ढोलकीप्रमाणेच असून सुद्धा ढोलकीपेक्षा मोठे असतात. कार्यारंभी पणव वाजवणे हे श्री गणेशाच्या पूजेप्रमाणे शुभ मानले जाते. आनक. आनकाला मृदुंग म्हणतात. यांना पखवाजही म्हणतात. यांचा आकार लाकडापासून बनवलेल्या ढोलकाप्रमाणेच असतो. हे मातीपासून बनवतात आणि कातड्यांनी मढवतात.
अनेक हाताने वाजवले जातात. गोमुखाला नरसिंग असे म्हणतात. त्यांचा आकार सापासारखा नागमोडी वाकडा तिकडा असतो आणि त्याचे तोंड गाईच्या तोंडाप्रमाणे असते. ते हे तोंडाने हवा फुंकून वाजवले जातात. सहसैवाभ्यहन्यत. कौरवसेनेत अत्यंत उत्साह होता, म्हणून भीष्माचार्यांनी शंख वाजवल्याबरोबर त्यांच्या सैन्यातील सर्व रणवाद्ये एकदम वाजू लागली. वाद्य वाजवण्यास उशीर अथवा परिश्रम लागले नाहीत. स शब्द स्तुमुलो भवत. वेगवेगळ्या विभागात आणि तुकड्यामध्ये उभे असलेल्या कौरव सैन्याने वाजवलेल्या शंखादी रणवाद्याचा नाद फार भयंकर होत झाला. अर्थात हा आवाज भयंकर मोठ्याने घुमत राहिला. अशाप्रमाणे 13 श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.